पडना काय नाही पड. भैया भाई, तुला काय मजा वाटते का रे? थांब ना, असं ना. हा.
हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज आहे मकर संक्रांती आणि मकर तुम्हाला हे बघून लक्षात आलंच असेल की हे काय चालू आहे. तर ही आहे आपल्या मकर संक्रांतीच्या आजच्या दिवसाची तयारी. तर मला वाण देण्यासाठी मी कुठलंही साहित्य वगैरे काही आणलेलं नाही आहे आणि मला जे दान द्यायचं होतं, जे वाण द्यायचं होतं, जे दान द्यायचं होतं ते सुद्धा मला करायला वेळ नव्हता. तर जे हे जे करायचं होतं ते आजच्याच दिवशी करायचं असतं. जसे की आपण हळदी कुंकवासाठी एक चार दिवस आठ दिवस घेतो आणि ते चार आठ दिवस चालतं, तसं हे करायचं नव्हतं, ते आजच करायचं होतं. म्हणून त्यासाठी मी एक लाडू बनवलेला आहे आणि त्यामध्ये एक गुप्त लक्ष्मी म्हणून हे दान मी मंदिरात ठेवण्यासाठी तयार केलेलं आहे. तर बघा किती छान गुटगुटीत आणि छोटासा एकदम मस्त आणि ठिसूर असा तिळगुळाचा लाडू आपला तयार झालेला आहे. ना की तो कसाही कडक झालेला नाही आहे किंवा एकदम असा हे पण झालेला नाही आहे, एकदम छान मस्त ठिसूर झालेला आहे आणि एकदम वळण्यामध्ये सुद्धा छान बसलेला आहे. तर मी बाकीचे आता वळत बसणार नाही, कारण माझ्याकडे जे मला करायचं होतं त्याच्यासाठी जी एक एकचा एक एक रुपयाचे जे चौदा नाणे पाहिजे होते ते सुद्धा नव्हते आणि त्याच्यासाठी मी काही खटपट पण केलेली नाही आहे की दुसरे आणा अगर हे करा ते करा, कारण सकाळची वेळ होती. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की काय सकाळचा जो काळ आहे तो एक महापुण्यकाळ आहे. पण झालं असं की भोगीचंसुद्धा साहित्य जे आहे ते आपण उशिराच आणलं आणि ते पण काम आपण उशिराच केलं. तर चला सर्वप्रथम मी आजच्या संक्रांतीची तयारी करून घेतली आणि लगेच आपलं जे रुटीन वर्क आहे त्यामध्ये लागलेली आहे मी. तर काय केलेलं आहे, मी आवळा ज्यूस केलेला आहे थोडंसं आणि लगे हात चहा पाणीसुद्धा करून घेतलेले आहे. आणि हे जे आहे ते आपलं रात्रीचं दूध वगैरे असतं, त्याच्यावरची थोडीशी साय वगैरे जी असते ते मी काढून घेतलेली आहे. आणि तोपर्यंत इकडचा आपला आवळा ज्यूस वगैरे मी गरम पाण्यात उकळून तयार केलेला आहे आणि ते थंड झाले आपल्याला घ्यायचं आहे. थंड म्हणजे नॉर्मल कोमट असं. तर चला इथे लगेच एकीकडे मी चहा टाकलेला आहे. तर आपली चहा पाणी झाली, मी सुद्धा फ्रेश झाले आणि जी सकाळची कामं असतात ती सुद्धा मी उरकून घेतली आणि लगे हात मी साडेआठला वाण द्यायला जायचं ठरवलं होतं. तर त्याच वेळेस मला काही म्हणजे मी तर आवरलं, नऊ वाजायला एक दहा मिनटं बाकी असताना मी सर्व तयारी केली. पण आता सोबत ज्या लेडीज माझ्या येणार होत्या, ज्या ताई येणार होत्या, तर त्यांचं काही आवरलं नव्हतं तर असं करून आम्हाला एक साडेनऊ वाजून पाच दहा मिनटं झाले. तर घरीच भरपूर सारा वेळ झाला. तर म्हणलं चला आता महापुण्यकाळ तर निघून गेलेलाच आहे, तर पुण्यकाळात तरी कमीत कमी आपण पूजा आपली करून घ्यायला पाहिजे. आता आवरलंच आहे तर थांबायला नको, लगेच जाऊन येऊया. तर त्यासाठी मी जे आपले खण आहे त्याची पूजा मी घरात करून घेतलेली आहे. आणि जी पूजा असते तुळशीच्या खणाची, तर ते तुळशीचा जो खण आहे ना त्याची पूजा मी बाहेर केलेली आहे.
करेन ती पोरगी.
तर खण वगैरे मी तुळशीला घेतलेला नाही.
ती डबी तुझ्यापाशी ना?
जांबाचा सुद्धा खण तुळशीला चालतो आणि जांब जे आहेत ते खाण्यामध्ये सुद्धा येतात. तर त्यासाठी मी जांबाच्या खण मांडून तिथं पूजा करून घेतलेली आहे. आणि नंतर हळदी कुंकू देऊन अक्षदा वाहून झाकून ठेवलेलं आहे. आणि इथं आम्ही सर्वजणी वाण देण्यासाठी आलेलो आहोत. तर मंदिरात आलो तर मंदिरातसुद्धा लाईट गेलेली होती. आणि इथे सर्व म्हणजे आम्ही पण चार पाच जणी आलेलो होतो, तसेच बाकीच्यासुद्धा लेडीज इथे एक दोन आलेल्या होत्या. कारण सकाळची घाई असते, कुणाला माहीत असतं सकाळचा सकाळचा वेळ, कुणी काय करतं सकाळी आपलं सर्व आवरून नंतर मंदिरात जातं, कुणी आपलं अगोदर देवाचं आवरून घेतं. तर ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार जे ते जसं सोयीला येईन तसे कामं आपले करत असतात. तर इथे मी काय केलेलं आहे, सर्वप्रथम मंदिरात आल्या आल्या जे आपलं कासं बाहेर आहे त्याचं मी दर्शन वगैरे घेतलेलं आहे. तिथं थोडंसं वाण वगैरे वाहून घेतलेलं आहे. आणि नंतर लगे हातमध्ये आले की पहिले इथे देवाचं हळदी कुंकू दिलेलं आहे, फुल अक्षता वाहिलेले आहेत. आणि नंतर लगेच काय केलेलं आहे, धूप दि दि दिवा तर काही आणलेला नव्हता, मी धूप लावून घेतलेला आहे, अगरबत्ती लावलेली आहे, थोडासा कापूर लावून घेतलेला आहे आणि सर्व देवांना हळदी कुंकू अक्षता वाहिलेले आहेत. आत्ता काय करणार आहे तर मी वाण जे आहे ते मारुतीरायाला तर लांबूनच दर्शन घ्यायचं असतं, कारण आपल्याला मारुतीला मारुतीरायाला जे दर्शन आपण घ्यायचं असतं ते मात्र लांबून घ्यायचं असतं, कारण मारुतीराय हे ब्रह्मचारी आहेत. आणि प्लस काय झालेलं आहे, एका मंदिरात एक गणपती बाप्पाची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणीची आहे, तसेच मारुतीरायाची सुद्धा आहे आणि बाहेर महादेवाची सुद्धा आहे, तसेच तुळससुद्धा मंदिराच्या बाहेर आहे. तर चला इथे म्हणजे सर्वच देवता इथं आहेत, तर त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. पण मेन जो मान आहे तो आपल्या रुक्मिणी आईसाहेबांचा आहे. तर इथे मी काय केलेलं आहे, सर्वप्रथम हळदी कुंकू अक्षदा वगैरे सर्व झालं की पाया पडून जे आपलं गुप्त लक्ष्मीचा जो लाडू मी एक बनवला होता तो इथे ठेवलेला आहे. आणि रुक्मिणी आईसाहेबांना फूल वाहून त्यांची ओटी भरून घेतलेली आहे. आणि बस मग बाकीच्या देवांना दर्शन घेऊन हळदी कुंकू वगैरे मी ठेवलेलं आहे. तर चला अशा प्रकारे इथलं मी दर्शन वगैरे घेतलेलं आहे.
आणि तिळगुळ हा सर्व देवासमोर ठेवलेला आहे. तर इथे सर्वजणींनी पण तसंच केलेलं आहे. सगळ्यांनी वाण वगैरे देऊन घेतलेलं आहे. कोणी खण मंदिरात ठेवतं, कोणी घरी घेऊन जातं, ज्याच्या त्याच्या पद्धतीचा रीतरिवाज वेगवेगळा असतो. तर ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीनुसार वाण इथं देऊन घेतलेलं आहे. तसेच बाहेर लगेच आम्ही तुळशीलासुद्धा वाण देऊन घेतलेलं आहे. तर महादेवाला मी आपल्या हळद कुंकू न वाहता एक हळद हळदी कुंकू लावून अक्षता महादेवाला वाहून घेतलेले आहेत आणि तिळगुळाचा प्रसाद ठेवलेला आहे, कापूर वगैरे लावून घेतलेला आहे. तर बस बाहेरची सुद्धा पूजा वगैरे झालेली आहे, कारण आज सोमवारसुद्धा होता. आणि आता आम्ही सगळ्याजणी एकमेकींना वाण देण्यासाठी, ओटी भरण्यासाठी बाहेर आलेलो आहोत. आणि इथं बाकीच्या लेडीजनं सुद्धा हळदी कुंकू देऊन तुळशीची सुद्धा पूजा इथं केलेली आहे. तर जो कापूर वगैरे लावायचा होता त्याच्यासाठी मी काहीही आणलेलं नव्हतं. तर मी काय केलेलं आहे, हातातच थोडासा म्हणजे त्या जी भीमसेनी कापूर असतो ना त्याची जी वडी आहे ती खूप मोठी असते, म्हणजे मग मोठी वडी बघून मी घेतलेली आहे आणि लावून आपल्या शंकर महादेवाला ओवाळलेली आहे आणि बाजूला ठेवलेली आहे. तसेच तिथंसुद्धा तिळगुळाचा प्रसाद ठेवलेला आहे. आणि आता आम्ही एकमेकीच्या ओटी भरून घेणार आहोत. मी हातात लावताना बघून प्रतीक्षाला थोडीशी भीती वाटली की महादेवाच्या शिवलिंगावर ठेवते की हातात काय करते म्हणून. तर ती मला म्हणत आहे, आई हे काय करत आहेस तू, तर काहीच नाही आहे, मी फक्त ओवाळून घेतलेला आहे आणि साईडला ठेवलेला आहे.
अजिंक्यला पाणी.
अहो फटकडा की अ दीपाली बाई.
इकडं बघा ना जरासं काही. आई, तसं हात धरताना इकडं बघ ना.
अहो काढा की फोटो जरा.
काय आहे देवा, काहीच नाही. फोटो काढलं मी तसं. बघा.
नाही. हा, बघा ना, मी बरोबर घेतलं आणि नाही बरोबर
नऊ टक्के चार्जिंग आहे.
उपवास आहे वा.
आर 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 त्या इकडं बघायला, ते इकडं.
बघतेस का बघ ना.
मग मी तिळगुळ वाटला की नाही बायाले?
तर चला इथं वाण वगैरे देऊन आम्ही इथं बाहेर निघलेलो आहोत. आणि इथं प्रतीक्षाची गडबड होती, म्हणजे प्रतीक्षा कॅमेरामॅन झालेली होती. तर तिची गडबड होती की माझ्याकडे कोणीतरी पहा की मी व्हिडिओ वगैरे काढत आहे म्हणून. हॅलो नमस्कार, कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आपला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर सणापुरते खरंच एक म्हण आहे, सण आला म्हणून गोड बोलू नका, चुकत असेल तर समजून सांगा आणि जमत नसेल तर अनुभव सांगा. तर ते खरंच आहे. आपलं जर चुकत असेल तर ख दुसऱ्याचं समजा आपल्याला वाटते चुकते तर खरं समजून सांगा, नसेल तर नसेल जमत तर आपला अनुभव सांगा, ते बरोबर आहे. तर चला आम्ही वाण वगैरे देऊन आलेलो आहोत संक्रांतीचं आणि आता आपल्याला स्वयंपाकाची अर्धी तयारी झालेली आहे, थोडासा स्वयंपाक बाकी आहे. आणि आता मी अशी रेडी झाली होते आज. तर हा लुक तुम्हाला नक्कीच कसा वाटला मला नक्कीच सांगा. आणि आता आपण मी सगळं चेंज वगैरे करणार आहे आणि आता राहिलेला स्वयंपाक पूर्ण करून घेणार आहे. तर चला आता तुम्हाला स्वयंपाक काही डिटेलमध्ये मी दाखवणार नाही आहे, कारण काम पण भरपूर बाकी आहे. आता जवळपास बारा वाजत आलेले आहेत आणि मला जॉबवरती जायचं आहे सेकंड शिफ्टला, तर त्यासाठी मला पटपट आवरून घ्यायचं आहे. तर भेटूया. आता कसं भेटणं होते मला माहीत नाही, तुम्हाला बहुतेक मी पूर्ण थाळी बनवल्याच्या नंतर आज हा स्वयंपाक बनवला होता म्हणून तुम्हाला दाखवणार आहे, बाकी डिटेल वगैरे काही दाखवणार नाही. तर चला बाय. आणि ही आहे आपली घरची सकाळची देवपूजा. तर हे जे आहे दिव्यामध्ये पडलेलं ते अंगारा पडलेला आहे आणि इथे मी ह्यांचं दर्शन वगैरे घेऊन ह्यांना तिळगुळ वगैरे दिलेलं आहे. तर बघा कसे बोलतायत मला.
माझ्याशी तू भांडू नको.
माझे तीळ सांडू नका, तुम्ही माझ्याशी भांडू नका.